तुम्ही सर्वांनी कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल. मी forest guard प्रियंका, तुम्हा सर्वांचे प्रियंका forest guard या यूट्यूब चॅनलवर सर खूप खूप अभिनंदन करते. आज हा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की मी forest guard कशी झाले. सर्वप्रथम सर्वांनी मनातून हे काढून टाका की मला काही येत नाही, मी कसं होणार माझं, तर ती जी शंका राहते ना ती काढून टाका. मुलं आणि मुली दोघां दोन्ही कॅटेगरीवाल्यांनी फक्त एकच की दोन मिनटासाठी फक्त एक शांततेत ऐकून घ्या, पूर्ण व्हिडिओ पहा पहा तुम्ही एकदा, मग तुम्ही ठरवा की मी करू शकतो किंवा नाही करू शकतो. तोपर्यंत तुमच्या मनातली जे संभ्रम आहेत ते तुम्ही आत तात्पुरते का होईना पण दूर ठेवा. I hope की पाच मिनटात हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जे डाऊट्स आहेत, म्हणजे मी होऊ शकतो किंवा मी नाही होऊ शकत याबद्दलचे जे प्रश्न आहेत ते दूर झालेले असतील. तर सुरू करूयात आपण आपल्या ह्या यूट्यूब चॅनल या व्हिडिओला. थोडंसं अडखळते मी, तर थोडंसं समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. सर्वप्रथम तर माझं शिक्षण एम ए झालं होतं, एम ए फर्स्ट इयर, आणि मी एम पी एस सी करत होते. तर थोडं तात्पुरतंच अभ्यास, माझा अभ्यास म्हणजे असा टंगळमंगळ टाईप अभ्यास होता सर्वसाधारणपणे एकदम. थोडासा अभ्यास करत राहिली करत राहिली. त्यानंतर एक अचानकपणेच ॲड येऊन गेली वनरक्षक. मला वनरक्षक म्हणजे काय हे माहीत नव्हतं आधी. त्यानंतर माझे मिस्टर मला सांगितलं त्यांनी की हे वनरक्षक ॲड आहे तर तू भरतेस का फॉर्म? म्हटलं मला म्हणजे काय ते पण माहीत नाही, पण त्यांनी मला न सांगता माझा फॉर्मही भरून घेतला. त्यानंतर अभ्यास करता करता असंच एक दिवस हॉल तिकीट येऊन गेलं. मग हॉल तिकीट आला तर अशी सहज म्हणून मी पेपरला गेली. तर त्यासाठी मी थोडंफार प्रिपरेशन केलं होतं, म्हणजे माझं मॅथ रिजनिंग चांगलं होतं, मराठी मी केलं होतं आणि इंग्लिश एम पी एस सी करत असताना मी एम पी एस सी याचं जे व्होकॅबलरीचा सेक्शन असतो तो मी केला होता कंप्लीट, त्यामुळे मला तिथे मार्क्स आले. त्यानंतर पेपर जो मी दिला त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी आपली जी ॲन्सर की येते ती ॲन्सर की आली आणि मग चेक केलं तर मी शॉक झाले, मला इतके मार्क्स कसे मिळाले. मी सात वेळा चेक केला माझा पेपर, दुसऱ्या तीन चार मुलांना चेक करायला दिला, माझ्या मैत्रिणींना चेक करायला दिला की बाबा तुम्ही चेक करा, मला खरंच इतके मार्क्स आलेत का. मी स्व एकशे दोन मार्क्स येणं म्हणजे इतकं सोपं नव्हतं माझ्यासाठी. ठीक आहे, मग चांगलं वाटलं मला की मार्क्स आले तुम्हाला इतके. तर सर्वांनी फोर्स केला, मॅडम करा, ग्राउंड करा, ग्राउंड करा. मग ठीक आहे म्हटलं, अकॅडमीतच होते तर स्वतः ग्राउंड करायला सुरुवात केली. ग्राउंड मी असं पन्नास ते शंभर मीटरही पळू नव्हते शकत, म्हणजे थोडं पळालं तर मी डायरेक्ट धापा टाकायचे, हापापल्यासारखं व्हायचं. पण मी केला प्रयत्न, ग्राउंड केला. पहिल्या दिवशी शंभर मीटर धावले, दुसऱ्या दिवशी दोनशे मीटर धावले. असं करत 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 मी दहा दिवस कंटिन्यू एक किलोमीटरपर्यंत प्रॅक्टिस केली आणि मी चालण्याची प्रॅक्टिस केली सुरुवातीला आठ दिवस. त्यानंतर मी धावायची सुरुवात केली. जसं चा जसं जसं वाढत गेलं, मुलींसाठी तीन किलोमीटर आणि मुलांसाठी पाच किलोमीटर. म्हणजे ग्राउंडची तयारी मी कशी केली त्याबद्दलचा मी वेगळा व्हिडिओ तुम्हाला बनवेल आणि सांगून देईल माझे अनुभव कसे होते. मी आता फक्त हेच सांगते की माझे माझी लाईफ कशी झाली, शून्यातून मी एक एक वेगळं विश्व कसं तयार केलं माझं स्वतःचं.
ग्राउंडची प्रॅक्टिस केली मी. करता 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 हळूहळू स्टे आला आपल्या भरतीवर, त्यामुळे मला भरपूर वेळ मिळाला. सात ते आठ महिने जवळजवळ प्रॅक्टिसला मिळाले. त्या वेळेचा मी खूप सदुपयोग करून घेतला. त्यानंतर मग मी एक अकॅडमी जॉईन केली. तर पण त्या अकॅडमीत सर भरपूर काय घेत होते. जे पोलीस भरतीचं ग्राउंड होतं तेच मलाही करावं लागायचं. मग हातपाय भरपूर पेन करायचे. मग त्यानंतर मी स्वतःच करायला सुरुवात केली. स्वतः हळूहळू पळणे, कारण आपल्याला फक्त रनिंग होती तीन किलोमीटर. फक्त पहिले चालणे, पाच किलोमीटर चालण्याची प्रॅक्टिस केली. त्यानंतर मी थोडं थोडं धावण्याची प्रॅक्टिस केली. थांबत हळू थांबत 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 जसं एखादा लहान बाळ सुरुवात करते त्याप्रमाणेच मी स्वतःची सुरुवात केली होती. आणि फायनली माझा फायनलचा पन्नास मार्काचं ग्राउंड काढलं होतं, जे चौदा पॉईंट चार सेकंदामध्ये माझं आलं होतं. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की माझे चार सेकंदाने दहा मार्क कटिंग झाले, तेव्हा मात्र खूप वाईट वाटलं होतं. आणि मग त्यानंतर रिझल्ट लागला आमचा आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीसला. तर इतका आनंद झाला त्या दिवशी की असं शॉकमध्ये गेले की मी असं सिलेक्शन झालं कसं काय. म्हणजे एकशे बावन्न मार्काची टोटल झाली होती. मी डब्ल्यू एस कॅटेगरीमधून होते आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी मी फॉर्म भरला होता. तर माझं सिलेक्शन झालं. त्यानंतर सेलिब्रेशन वगैरे मस्त केलं. आणि त्यानंतर सोळा किलोमीटरची जी तुमची चालण्याची राहते, मुलींसाठी सोळा किलोमीटर आणि मुलांसाठी पंचवीस किलोमीटरची प्रॅक्टिस राहते, वॉकिंग राहते forest गार्डसाठी. तर ती प्रॅक्टिस मला वाटलं नव्हतं की ते मी करेल कसं. म्हणजे आधी सर्वांनी सांगितलं की नाही एकदम इझी आहे हे, याला काही इतकं अवघड नाही आहे. पण मला असा धक्का बसला की मी करू शकते की नाही, माझे पाय तग धरू शकणार की नाही. मग मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघांनी मिळून सोळा किलोमीटर पहिल्यांदा एक दिवस चाललो. ज्या दिवशी चालून आलो त्याच दिवशी आम्हाला यांचं आपल्या नोटिफिकेशन आलं चंद्रपूर सर्कलचं की तुमची सोळा किलोमीटर या या तारखेपासून होणार आहे. तर सोळा किलोमीटर आमची तारीख ठरली होती I think वीस बावीस तारखेला, एकवीस तारखेला सोळा किलोमीटर होतं, एकवीस फेब्रुवारीला. एकवीस फेब्रुवारीला सोळा किलोमीटरची चाचणी झाली, ती अक्षरशः अडीच तासात कंप्लीट झाली, हसत खेळत एकदम झालं. त्यानंतर मग चोवीस तारखेला आमचा ह्याचा समारंभ होता की जो राहते आपला रोजगार मेळावा राहतो. आपले जे व वन खात्याचे वनपाल त्यावेळी सुधीरभाऊ मुनगंटीवार होते, तर त्यांनी वन खात्याचा जो रोजगार मेळावा ठरला होता तर त्यातच आम्हाला ऑर्डर लेटर देणार होते. तर आम्हाला मेडिकल सांगितले. मग एकाच दिवशी आमचं मेडिकल करून घेतलं. त्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला मेडिकलसाठी. मेडिकल झालं, आमचा चोवीस तारखेचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आम्हाला सालवंशी वगैरे काढायला सांगितली. आता सालवंशी वगैरे काय असते हे मी तुम्हाला नंतर सांगून देईल, पण झालं. आणि माझे तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी जॉईनिंग झाली, सॉरी दोन हजार चोवीसला जॉईनिंग झाली. आणि आता एक वर्ष होत आहे ट्रेनिंगला, आत्ता नंबर लागला. मी आता सध्या कुंडल forest अकॅडमी सांगली येथे ट्रेनिंग घेत आहे. एक दिवस मी ट्रेनिंगचा शेड्यूल काय असते ते मी सांगून देईन, ट्रेनिंग कशी होते. अशा प्रकारे मी forest guard झाले. पहा मित्रांनो, मला काहीही येत नव्हतं पण मी स्वतः केलं, तसंच तुम्हीही करू शकता असं मला वाटतं. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून नक्कीच इन्स्पायर झाले असाल. तुमच्या मनात कोणते डाऊट असेल तर मला सांगा, मी ते नक्कीच सोडण्याचा सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि थांबते इथेच. Thank you.